स्थानिक वेलतूर येथील सांस्कृतिक सभागृहात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रसिद्ध उद्योजक श्री रत्नाकरजी ठवकर यांच्या अमृतमयी पंचाहत्तरव्या वाढदिवसाच्या निमित्ताने या शिबिराचे आयोजन केले होते. शिबिराचे उद्घाटन जिल्हा औद्योगिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर के एम तितरमारे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव संजय मेश्राम यांनीही रक्तदान हे श्रेष्ठदान असल्याचे महत्त्व त्यांनी पटवून दिले.
एवढ्या जास्त वाढलेल्या आहे की अपघातग्रस्त लोकांना ब्लडची आवश्यकता भासत असते आणि म्हणूनच या निमित्ताने आपण हा जो रक्तदान शिबिर घेतला आहे, याच्या माध्यमातून काही प्राण आपण वाचवू शकू, काही मदत त्या सगळ्या अपघातग्रस्त.